नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांचं मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही जे शेवंती पीक पाहताय तर निश्चितच आपल्याकडे या ठिकाणी मॅग्ना ऑरेंज आहे. तर मॅग्ना ऑरेंजला या ठिकाणी लाल कोळी भुरीचा प्रादुर्भाव वाढतोय, तर कुठली फवारणी करणं गरजेचं आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छोट्याशा वेळामध्ये सांगणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो, आताच्या स्टेजमध्ये कुठेतरी तुम्हाला भुरीचं स्पॉट वाटतं किंवा लाल कोळी वाढतोय, तर याच्या पाठीमागं कारण असेल की वातावरणातील ह्युमिडिटी, पाऊस उघडून गेल्यानंतर ना अचानक वातावरणामध्ये उष्णता वाढते. तर उष्णता वाढल्यानंतर ना चांगल्या पद्धतीमध्ये रोगराईचं प्रमाणसुद्धा वाढत असते. त्याच्यामुळे पहिली कारण येतं की भुरी वाढीचं. तर भुरी वाढलेली आहे, तर भुरी वाढल्यासाठी आपल्याला या ठिकाणी इंडेक्स M45 कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता किंवा धानुकाचा लस्टर आहे किंवा निसोडियम आहे, हे भुरीसाठी तुम्ही या ठिकाणी वापरा, म्हणजे चांगल्या पद्धतीने भुरीला कंट्रोल करेल. त्याचबरोबर लाल कोळीला या ठिकाणी लाल कोळी असेल त्यासाठी आपल्याला कीटकनाशक म्हणून या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये धानुकाचं ओमाईट आणि क्युरोक्रॉन हे एकत्र जर मारलं त्याचे रिझल्ट आपल्याला खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतील. तर ते आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी फवारणी करून घ्या आणि स्टिकर वापरा. तर निश्चितच ही फवारणी करून घ्या, याचा फायदा आपल्याला निश्चितच चांगल्या पद्धतीने मिळेल. धन्यवाद.